मावशी, तुम्ही इथे का बसलाय?
काय इष्ट्यांसाठी?
इथं बस स्टँड आहे का?
पण इथं उभा राहतात ना वाटतं का नाही?
इथे गाडी पडली तुम्हाला माहिती का?
हा.
इथे एक ट्रक पडली तुम्हाला माहिती का?
नाही अहो.
ही काय फुटलंय बघा, दिस दिसतंय का?
कवा?
ते ट्रक पडली होती डायरेक्ट.
मग आता इष्ट्या कुठं उभा राहतात?
हा, खाली उभा राहते एस टी.
कुठं राहतात इष्ट्या उभा? बाया आहे का? मग कशाला उभा बसायचं मोकळा बाया इथं?
एस टी वाल्यांचं म्हणणं आहे इथं तुम्ही उभं राहता म्हणून आम्हाला म्हणून.
हा.
हे बघा इथं बघा खाली दिसलं का?
होय अहो. हे काय ह्या काही मोडलं या.
हे ट्रक पडली होती इथं.
उठा, चला तिकडं.
इथं बसू नका, आपण तिकडं कंप्लेंट केली एस टी वाल्यांची, ड्रायव्हरांची, इथं उभं राहू नका म्हणून.
असं होय, बरं बरं बरं. येते आज इष्ट्यांना काय झालं, एवढं झालं बसले तर पण काय इष्टीची आहे ना, इकडून गेली आता हे पलीकडून.
येणारच का? दुपार झाली ना आता, त्यामुळे नसतील.
हा, चला चला तिकडे चला.
पण इथं कुणीच बसू नका, इथं डायरेक्ट गाड्या येतात अंगावर.
ही काय आगाऊ उद्योग, ही काय झालं आपल्याला माहित नाही ना ही.
मग काय काय कोण तिथे बसलं नव्हतं कोण त्या दिवशी म्हणून.
हा, बरं झालं ना, नाही तर सारखी माणसं.
हे बघा, हे ना ते अँगल इथपर्यंत होता, सगळं तुटलंय.
हा हा, होता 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 होता.
इथं ट्रक डायरेक्ट पडली होती खाली.
चला बाई चला. आगाऊ उद्योग काय तर ते बरं झालं सांगितलं ते, आता कशाला
इथं बसूच नका तुम्ही. एस टी वाले म्हणते तुमचे लोक इथं बसत, आम्ही काय करू मग, खाली येत जात नाहीत ते.
हा, नाही खरंय की. अगं, देवा का?
तिकडं बस स्टॉप आहे पलीकड, इथं नाही थांबत गाड्या. होते का रे?
हो. असं फिरवून मारलं ना सगळं असं.
लय ताणलं तर दिसायचं नाही असं. काय होतं वाढलं दिसायचं.
नाही, ते आता खाली जाणार नाही आणि वरती जाणार नाही.
आता एवढं एवढं लय होतं, काय करायचं इथं? काय होतं माहिती का, इथं जर बसवलं ना, इथं मांडी घालून बसत बायका निवांत.
तिकडे खाली बस स्टॉप, बस स्टॉप तिथं आहे.
इथं नका थांबू, गाडी उभा राहत नाही इथं.
हे काय हे आता चालू आहे हे. हे. इथे बस नाही, थांबू नये.
जा मग पलीकडे. पलीकडे जायला हे रस्ता नाही बरं का, पण त्यांच्याकडे गेले जरा शूटिंग.
सोडू का तुला?
पलीकडे जायला हे रस्ता नाही, तिथं माणूस गेला एक समोर तुमच्या.
हा?
बोगदा केलाय आम्ही चांगला तिकडं. ओके.
चांगलं.
मागील पाच मिनिटातली ही तिसरी बस आहे जी या रस्त्याने आली आहे आणि जवळपास सत्तर टक्के बस ज्या आहेत त्या खालून जात आहेत. त्यामुळे आपण कंप्लेंट केल्यानंतर जे काही घटना घडत आहेत आनंदाची गोष्ट आहे. नमस्कार मंडळी, आपण मागच्या दहा पंधरा दिवसांपूर्वी एक व्हिडिओ या संदर्भात बनवला होता की आमचं जे हे चापडगाव आहे, चापडगावमध्ये फ्लायओव्हर झाल्यामुळं या ठिकाणी ज्या बस जात होत्या त्या बस खाली न जाता, गावामध्ये न जाता फ्लायओव्हरवरून जात होत्या आणि त्यामुळे लोकांना खूप त्रास होत होता, प्रवाशांना. आणि म्हणून या संदर्भात आपण एस टीकडे आपण कंप्लेंट केली होती आणि त्यामध्ये कंप्लेंट पण केली होती, पण त्या संदर्भात आपण पुरावे म्हणून काही व्हिडिओ पण एस टी ड्रायव्हर कशा पद्धतीने वागतात, एस टी कंडक्टर कशा पद्धतीने गलथानपणाचा कारभार करतात या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवले होते वेगवेगळ्या पद्धतीचे. आणि महाराष्ट्रभरातून या व्हिडिओला इतका प्रतिसाद आलेला आहे की जवळपास साडेतीन लाख लोकांनी हा व्हिडिओ पाहिलेला आहे आणि त्यावरती जवळपास पाचशेच्या आसपास कमेंट दिलेले आहेत आणि त्या कमेंट ज्या आहेत त्या कमेंट अत्यंत विचार करायला लावणाऱ्या आहेत. म्हणजे आम्ही असं समजत होतो की आमचा हा विषय जो आहे एस टीचा जो असे विषय असेल, ST Bus ज्या बस स्टॉपला जायला जाण्याच्या ऐवजी डायरेक्ट निघून जातात, हा विषय आम्हाला असं वाटलं की चापडगावच्या आमच्या गावासंदर्भातला आहे. पण ज्या वेळेला ह्या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट आलेल्या आहेत लोकांच्या, त्या कमेंट महाराष्ट्रभरातून आलेल्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेल्या आहेत आणि इतक्या मोठ्या प्रमाणात जो प्रश्न आमच्या गावचा आहे तोच प्रश्न महाराष्ट्राचा आहे. सगळीकडेच अशा पद्धतीनं एस टीचे ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, कर्मचारी असतील, लोकांकडे प्रवाशांकडे दुर्लक्ष करतात. आणि त्यामुळं आम्ही या संदर्भात लेखी कंप्लेंट पण एस टी महामंडळाचे एम डी असतील त्यांच्याकडे पण केली होती, नगरचे जे विभाग नियंत्रक आहे त्यांच्याकडे त्यांच्याकडे पण आम्ही या संदर्भात कंप्लेंट केली होती. आणि वाहतूक वाहतूक शाखेचे जे महाव्यवस्थापक आहेत एस टीचे, त्यांनी पण आम्हाला रिप्लाय दिलेला आहे की तुमची जी कंप्लेंट आहे, तुमचा जो व्हिडिओ आहे तो आम्ही पाहिलेला आहे आणि त्या संदर्भात आम्हाला आम्ही योग्य ते पावले उचलणार आहोत, तशा सूचना पण त्यांनी संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. हे करत असताना महाराष्ट्रभरातून इतक्या कमेंट आहेत, चारशे पाचशे कमेंट ज्या आहेत त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या लोकांनी इतक्या सिरियस लेवलला कमेंट केलेल्या आहेत, इतक्या सिरियस लेवलला त्यांचे प्रश्न मांडले आहेत की कशा पद्धतीने एस टीचा गलथान कारभार होतोय. आम्ही त्या मेलमध्ये पण हे सांगितलंय की एस टी जी आहे, एस टी आहे ती महाराष्ट्राची शान आहे. एस टीच्या सुरक्षित प्रवासासाठी एस टीचे जे महाराष्ट्रातील जे प्रवासी आहेत ते एस टीला प्रेफरन्स देतात. त्यामुळे एस टीचा प्रवास किंवा एस टीची जी सर्व्हिस आहे, जी सेवा आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीची असली पाहिजे. पण दिवसेंदिवस या सेवेमध्ये खूप बिघाड होतोय आणि त्यामुळं लोकांना, प्रवाशांना त्रास सहन करावा लागतो.
म्हणूनच आम्ही या संदर्भातली कंप्लेंट केली होती. आमच्या चापडगावचा विचार करायचा झाला तर या कंप्लेंट नंतर आमच्या गावचं बस स्टँड या बाजूला आहे, या बाजूने नगर नगर सोलापूर हायवे, नगरच्या बाजूने ज्यावेळेस गाड्या येतात त्यावेळेस या ठिकाणाहून या खाली बस स्टॉपला जातात गाड्या, त्या जात नव्हत्या. परंतु ज्या वेळेला आपण ही कंप्लेंट केली आणि व्हिडिओ बनवले त्यानंतर आज सत्तर टक्के गाड्या ज्या वरून जात होत्या फ्लायओव्हरवरून त्या आज खालून जाताना दिसतात. त्याचबरोबर हे जे ठिकाण आहे आमचं, हे आम्ही जे आता जे आपण उभा आहे त्या ठिकाणी पण एक पंधरा दिवसांपूर्वी आपली व्हिडिओ बनवायच्या अगोदर आठ दिवस एक ट्रक पडली होती आणि या ठिकाणी सुदैवाने कोणी बसलेलं नसल्यामुळे कोणाची जीवितहानी झाली नव्हती. आज आम्ही या ठिकाणी म्हणजे बरेच लोक बसतात. आज पण सकाळी सात आठ महिला बसल्या होत्या, त्यांना पण आम्ही विचारले तुम्ही इथं का बसलाय, त्यांनी पण आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की आम्ही एस टीची वाट बघत बसलोय. त्यांना ज्यावेळेस विनंती केली त्यावेळेस त्या तिकडं त्या तिकड त्या ठिकाणी गेल्या आणि ज्यावेळेला आम्ही इथं उभा होतो त्यावेळेस पाच मिनिटामध्ये तीन बस या खालून गेलेल्या आहेत. त्यामुळं विशेष करून मला एस टी कर्मचारी जे असतील, ड्रायव्हर असतील, कंडक्टर असतील, यांचे पण या ठिकाणी आभार मानायचे की आम्ही जे आपल्याकडे विनंती केली, तक्रार केली, त्याची दखल आपण सर्वांनी घेतली आहे आणि आपण प्रवाशांची सेवा करण्यासाठी आपण बरेचसे म्हणजे सत्तर टक्के बस ड्रायव्हर कंडक्टर जे आहेत ते फ्लायओव्हरवर न जाता खालून जाताना दिसत आहेत. आणि खरं तर आनंदाची गोष्ट त्या त्याबद्दल मी सर्व सर्व एस टी ड्रायव्हर कंडक्टरचे आभार मानतो. पण हे फक्त चापडगावची कंप्लेंट आली म्हणून करायला नाही पाहिजे, तर आपण संपूर्ण महाराष्ट्रातील प्रवाशांचा प्रेफरन्स जो आहे तो एस टी महामंडळा महामंडळाच्या बसेससाठी आहे. जर एस टीने प्रवास करायचा असेल तर सगळे लोक सुरक्षित प्रवासासाठी एस टीचा एस टीला प्रेफरन्स देतात, म्हणून आपण सर्व्हिस चांगली दिली पाहिजे. आपण ज्या वेळेला म्हणत असतो की आमची ब बस तोट्यात आहे, एस टी महामंडळ तोट्यात असताना मग आपण जर आपल्याच आपली एस टी महामंडळ आहे, एस टी महामंडळ तोट्यात गेलं नाही पाहिजे, म्हणून आपण कर्मचाऱ्यांनी पण एकदम प्रामाणिकपणे प्रवाशांना सेवा दिली पाहिजे. कमेंट ज्या आहेत त्या संदर्भात मला थोडं बोलायचं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या कमेंट या व्हिडिओच्या खाली आलेल्या आहेत आणि ह्या कमेंट येत असताना त्यामध्ये बऱ्याच कंडक्टर ड्रायव्हरनी पण तक्रारी केलेल्या आहेत की तुमच्या गावामध्ये आल्यानंतर खालची जी बाजू आहे आमची त्या ठिकाणी सेंट्रल बँक आहे, बाकीचे काही दुकानं वगैरे आहेत आणि त्यांनी अशा तक्रारी केलेल्या आहेत की त्या ठिकाणी बऱ्याच गाड्या टेम्पो उभा असतात आणि त्यामुळं मग आम्हाला आमचा वेळ जातो. तर त्या संदर्भात आम्ही पण पाहिलेलं आहे, ह्या व्हिडिओमध्ये पण आपला एक व्हिडिओ आहे की त्या ठिकाणी एक बस आलेली आणि बस दोन तीन मिनिटं उभा राहिलेली कारण की टू व्हीलर कोणीतरी आडवी लावलेली. तर त्या संदर्भातल्या सूचना पण आम्ही आमच्या गावातल्या लोकांना दिलेल्या आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून पण माझी विनंती की आपण जर अधिकाऱ्यांची काहीतरी आपल्याला मागणी करत असतो त्यावेळेला आपल्याला जबाबदाऱ्या पण कळल्या पाहिजेत. त्यामुळे माझी नागरिकांना पण विनंती आहे की एस टी ड्रायव्हर कंडक्टरला लांबचा प्रवास पल्ला गाठायचा असतो आणि अशा पद्धतीने जर आपण त्यांना अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने जर गाड्या लावल्या, काही दुसऱ्या गोष्टी केल्या तर मग आपल्याला सेवा मिळू शकत नाही. त्यामुळे आपल्याला जर सेवा पाहिजे, आपल्याला जर अधिकार पाहिजे तर आपल्याला जबाबदाऱ्या पण ओळखता आला पाहिजे.
हा त्या कमेंटवरून माझं आपल्याला सांगणं आहे. दुसरी गोष्ट आहे की बरेच लोकांचा असा गैरसमज झाला आहे की आम्ही एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना त्रास होईल अशा पद्धतीने त्यांना त्यांना गाड्या अडवल्या किंवा त्यांना विचारपूस केली, तर असं नाही आहे. मी त्या व्हिडिओमध्ये पण स्पष्ट सांगितलं की ज्या वेळेला एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचं आंदोलन मुंबईमध्ये सुरू होतं त्यावेळेला एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं मानवी हक्क आयोगाकडे तक्रार करणारा मी वकील आहे आणि त्याची दखल पण मानवी हक्क आयोगाने घेतली होती. त्या संदर्भातल्या सूचना एस टी महामंडळाला दिल्या होत्या. कारण की मला माहिती आहे चांगलंच की एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांची दयनीय अवस्था आहे, त्यांचं पगाराचं पगार खूप कमी आहे, त्याचबरोबर त्यांचं राहण्यासाठी त्यांना नीट नाही, गाड्या नीट नसतात, मुक्कामाच्या ठिकाणी कुठलीही सोय नसते. हे सर्व मुद्दे मानवी हक्क उल्लंघनाचे आहेत हे विचारात घेऊन आम्ही त्या संदर्भात कंप्लेंट केली होती. त्यामुळे जर कोणाचा गैरसमज होत असेल की आम्ही मुद्दाम काहीतरी कर्मचाऱ्यांच्या विरोधात काहीतरी करतोय, असं काही नाही आहे. कर्मचाऱ्यांना खूप त्रास आहे, कर्मचाऱ्यांना सेवा देत असताना खूप अडचणी येत आहेत, त्यांना पण सुविधा सरकारने दिल्या पाहिजेत, पगार वाढ केली पाहिजे, अशी पण आमची मागणी आहे. आम्ही कर्मचाऱ्यांच्या पण बाजूने आहोत, आम्ही प्रवाशांच्या पण बाजूने आहोत. आम्ही लोकांना सुविधा मिळाल्या पाहिजे, प्रवाशांना सेवा मिळाली पाहिजे आणि महा महामंडळाचं पण उत्पन्न वाढलं पाहिजे, महामंडळ महामंडळ पण चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे, या भूमिकेतून आम्ही आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की कोणीतरी सांगितलं कमेंटमध्ये, म्हणजे विशेष काही नाही ते, पण कमेंटमध्ये असं लोकांना वाटलं की आम्ही जे गाडीमध्ये बोलत होतो गाडीमध्ये चालू असताना, तर लोकांचं असं म्हणणं होतं की तुम्ही रॉंग साईडने जाताय. तर त्या संदर्भात मला सांगायचं की रॉंग साईडने नव्हतं ते, आमचा गावामधला तो सर्व्हिस रोड होता. त्यामुळे आम्ही पण काही नियम पाळायचा प्रयत्न, नियम पाळत असतो, विनाकारण आम्ही पण काही गोष्टी करत नाही. तर माझी या निमित्ताने पुन्हा एकदा नागरिकांना तसेच एस टी महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण फक्त चापडगावपुरतं मर्यादित न राहता किंवा ज्या गावची कंप्लेंट आली म्हणून त्या गावा गावासंदर्भातच फक्त सर्व्हिस द्यायची असं न करता आपले पाच दहा मिनिटं जातील, पण लोकांची जी परिस्थिती आहे, आता जवळपास अर्धा किलोमीटरचं अंतर आहे. आमचा जो बस स्टॉप गावातला आहे आणि हे ठिकाण जे आहे तिथून अर्धा किलोमीटरचं अंतर आहे. लोकांना आजही कळत नाही की इथं बसायचं का त्या ठिकाणी जाऊन बसायचं. तर आता आम्ही आज जो आहे तो हा बोर्ड ह्या ठिकाणी लावलेला आहे की येथे कोणीही थांबू नये, हे अपघाती ठिकाण आहे, येथे बस थांबत नाहीत, बस स्टँड खाली आहे, अशा पद्धतीचा बोर्ड आम्ही ह्या अपघाताच्या ठिकाणी लावलेला आहे. त्यामुळे आता आमची अशी आशा आहे की बस बस ड्रायव्हर कंडक्टर पण या ठिकाणी बस थांबवणार नाही आणि कुठल्याही प्रकारची इजा जीवितहानी प्रवाशांना पोहोचणार नाही अशा पद्धतीचं कृती करतील. त्याचबरोबर नागरिक जे आहेत आमच्या गावच्या आसपासचे दहा बारा गावांमधून नागरिक या ठिकाणी येऊन बसतात. आमची पण अशी आशा आहे की बाबा या ठिकाणी लोक इथून पुढं थांबणार नाहीत आणि त्या ठिकाणी बस स्टॉपला थांबतील, ड्रायव्हर कंडक्टर पण त्या ठिकाणी थांबतील. तर आपण हे फक्त चापडगाव किंवा ठराविक गावापुरतं मर्यादित न राहता आपण सर्वच ठिकाणी महाराष्ट्रातल्या सर्व ठिकाणच्या खूप खूप लोकांच्या कंप्लेंट आहेत, त्या नक्की ड्रायव्हर कंडक्टरनी खालच्या आमच्या व्हिडिओच्या खाली वाचाव्यात. आम्ही ही जे लिंक आहे त्या व्हिडिओची, ह्या अगोदरच्या व्हिडिओची लिंक जी आहे ते आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ड्रायव्हर कंडक्टर एस टीचे असतील, एस टीचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, सर्वांनी या कमेंट वाचणं खूप गरजेचं आहे. कारण की महाराष्ट्रातील प्रवासी कशा पद्धतीने व्यक्त होत आहेत, कशा पद्धतीने अडचणी व्यक्त करतायत, सिरियस लेवलला अडचणी व्यक्त करतायत, हे आपण नक्की पाहिलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. धन्यवाद. मी शपथ.
काय वाटतं बस थांबत नाही.
कितवीला आहे का तू? शाळेत जातात ना, कॉलेजला?
हा.
काय लिहिलं तिथं?
इथं थांबू नका.
त्याच्यावर बसते का तू? त्याच्या खुशाल बसती तू, म्हणजे कमाल आहे तुझी. इथं ऍक्सिडेंट झालेला आहे ना, दिसलं का तुला?
हा.
ट्रक पडली, तुटलं सगळं हे. आम्ही बोर्ड लावलाय आणि तुम्ही त्याच्यावर बसताय म्हणल्यावर कमाल आहे तुमची. पण कॉलेजला जाताय ना तुम्ही, मग ती खुशाल बसली त्या बोर्डवर.
मी तिला तेच म्हणलं.
अगं असं करतात का? ह्यासाठी लावला का मी बोर्ड? म्हणजे अडाणी लोक करतात ते ठीक आहे, पण तुम्ही करायचं म्हणलं कॉलेजच्या मुलींनी असं कसं चालणार बरं? हं, इथं बस थांबत नाही, बस स्टॉप नाही इथं. आत खाली बस स्टॉप आहे तिकडं, इथं थांबू नका.
आज पहिलं कुठं बसला नका इकडे फिरून.
गाडी पण कोणी काढा नाही, विशेष आहे बघ. जा मग.